नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, जुन्नर टोलप टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो बाजारामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपये दर दर होता, आता तीस ते चाळीस पन्नास रुपयापर्यंत येण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये अहिल्यानगर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, चंद्रपूर टोमॅटो मार्केट या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं असेल टोमॅटो बाजारावर मोठ्या प्रमाणात थंड झालेला होता, परंतु आता आपल्याला टोमॅटो बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पावसामुळे मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं नुकसान झालेलं होतं. अशा परिस्थितीत आता येत्या काही दिवसामध्ये अजून टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट खेड चाकण टोमॅटो मार्केट दोनशे चोवीस क्विंटल अवकाले पंधराशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकणचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सरासरी दर जो आहे पंधरा ते पस्तीस रुपये खेड चाकणचा आजचा tomato market rate. Mumbai market सोळाशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाले अठराशे ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर अठरा ते अडतीस रुपयाचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट आहे. अहिल्यानगर मार्केट दोनशे पस्तीस क्विंटल अवकाले एक हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते अठ्ठावीस रुपये. अहिल्यानगर मार्केट. पनवेल मार्केट सहाशे पासष्ट क्विंटल अवकाले पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटचा आजचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी पाचशे शेहेचाळीस क्विंटल अवकाले एक हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केट सरासरी दर दहा ते तीस रुपये आजचा latest tomato market rate. Nagpur टमाटर मार्केट पाचशे क्विंटल अवकाले दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर वीस ते चाळीस रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाचे टोमॅटो मार्केट कोल्हापूर दोन हजार रुपये, अहिल्यानगर तीन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर अडतीसशे रुपये, खेड चाकण पस्तीसशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, राहता तीन हजार रुपये, कळमेश्वर अडीच हजार रुपये, अकलूज पस्तीसशे रुपये, पुणे खडकी बाराशे ते तीन हजार रुपये, पुणे मोशी. त्याचप्रमाणे वाई तीन हजार रुपये, मंगळवेढा अठ्ठावीसशे रुपये, हिंगणा चार हजार रुपये, पनवेल सहा हजार रुपये, मुंबई अडतीसशे रुपये, जळगाव तीन हजार रुपये, नागपूर साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.